नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी हिम्मत पाटील सर गणित सिरीज मध्ये आपले स्वागत करतो. गणिताची सुरुवात करायची असेल तर पहिलं प्रकरण संख्या प्रकरण इथनं सुरुवात करावी लागते. पहा तर मग तुमची पोलीस भरती असू दे, सरळ सेवा असू दे किंवा कोणतीही एक्झाम असू दे, सर्वात जास्त मार्काला विचारलं जात असेल तर संख्या प्रकरण. पोलीस भरतीला जर 25-25 पॅटर्न असेल तर जवळपास 6 ते 7 मार्काला, 6 ते 7 मार्काला संख्या प्रकरण आहे. जायचं आता पेपर काढायचा, पेपर काढून गणित मोजायची, बघायचं 6 ते 7 मार्काला हे संख्या प्रकरण विचारलेलं आहे. पहा तर मग संख्या प्रकरणामधला आपण पाहणार आहोत आज रोमन अंक. रोमन अंक तुम्हाला 1 ते 10 पर्यंत सर्वांनाच माहिती आहे. रोमन अंक 1 कसं लिहायचं, 1 म्हणजे 1 आय, 2 कसं लिहायचं, 2 वेळा आय, 3 कसं लिहायचं, 3 वेळा आय, 4 कसं लिहिणार तुम्ही, मग तुम्ही सांगा, 4 वेळा आय घालायची नाही, 4 वेळा घालायची नाही. कारण का, नियम आहे, तुमची 10वी 12वी झाली तुम्हाला माहित पाहिजे, कोणताही रोमन अंक जास्तीत जास्त 3 वेळा लिहिला जातो, 4 वेळा लिहिला जात नाही. मग 4 कसं लिहायचं, तर पुढचं आपण लिहितोय 5, आणि 5च्या अगोदर जो संख्या लिहिला जातो तो वजा केला जातो, 5च्या पुढे केला जातो तो अधिक केला जातो. मग 5 मधून 1 गेला म्हणजे 5 मधून 1 आय गेलं निघून, तर राहिले किती, 4. हे अशा पद्धतीने तुमचं 4 लिहिलं जातं. 5 काय तुम्हाला माहिती आहे, 5 कसा लिहायचा, 5 म्हणजे व्ही लिहिला, 6 पुढे लिहिला, व्हीच्या पुढे 1 झाला 6, 7 कसं लिहायचं हेही तुम्हाला माहिती आहे, 8 माहिती आहे, 9 कसं लिहायचं व्ही, आणि 4 वेळा परत आय घालायची नाही. मग काय करायचं, 10 लिहायचं, पुढचं लिहायचं 10, त्याच्यातून 1 वजा करायचा, हे झालं तुमचं 9. आणि 10 तरी काय तुम्हाला माहिती आहे, 1 म्हणजे काय 10, 1 ते 10 पर्यंत माहिती आहे आणि पुढचंही माहित असणं गरजेचं आहे. मग 1 ते 10 मध्ये रोमन संख्या चिन्ह किती, हा प्रश्न मी तुम्हाला विचारला, तुम्ही सांगा. ऑप्शन दिले 1 3 5 7 असे दिले, तर एकूण रोमन संख्या चिन्ह 7 आहेत हा प्रश्न विचारलाय. खरं 1 ते 10 मध्ये बघा कोणते येतात, 1 येतो 1, दुसरा येतो व्ही हा संख्या चिन्ह रोमन संख्या चिन्ह, आणि तिसरा येतो एक्स, म्हणजे किती आहेत, 3च संख्या चिन्ह. आणि ह्याच्या पुढचे राहिलेले 4 मग कोणते हे पाहणार आहोत आता आपण. आपल्या सर्वांच्या घरात एलसीडी, सर्वांच्या घरात एलसीडी, मग लक्षात कसं ठेवायचं, LCDM. काय लक्षात ठेवायचं, LCDM. L म्हणजे 50, सी म्हणजे त्याच्या डबल 100, डी म्हणजे किती 500, आणि एम म्हणजे किती 1000. आणि ह्याचा अर्थ एक रेष मारलेली दिसते बघा तुम्हाला, ह्याचा अर्थ बार म्हणजे कोणत्याही संख्येचे जर का डोक्यावरती बार जर का असेल तर ह्याचा अर्थ 1 तरी घ्यायचा 3 0, आणि 3 0 म्हणजेच काय की गुणिले 1000.
म्हणजे मी सांगितलं तुम्हाला 5000 लिहायला, तर तुम्ही कसं लिहिणारा? 5 लिहिणारा आणि 5 वरती जर का तुम्ही बार जर का मारला तर ह्याचा अर्थ झाला 5 वरती 3 शून्य, म्हणजे किती झाले हे? 5000 झाले. म्हणजे किती झाले? 5000. लक्षात आलं? आता पाहणार आपण ह्याच्यावरची गणित कशी विचारल्यात. एवढं तुम्हाला माहित झालं की सगळं येणार, सगळं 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 रोमन अंकावर तर सगळं येणार आणि नुसता धुरळा उठणार आहे तुमचा. बघा तुम्ही पुढचा 40 कसं लिहिणार तुम्ही? 4 वेळा एक्स लिहायचं नाही, हे नियम तुम्हाला माहित झालाय आता. म्हणजे 40 कसं लिहिणार पुढं? पुढे लिहिणार तुम्ही एल, एल म्हणजे 50, त्या एल मधून 10 गेलं, किती झालं तुमचं? 40. म्हणजे काय आलं? XL. काय आलं? XL. 90 कसं लिहिणार? सेम तसंच, सी म्हणजे 100, त्याच्या पाठीमागे 10 लिहिणार म्हणजे किती आलं? XC, म्हणजे 100 मधून 10 गेलं 90 राहिलं. त्याच्यानंतर 400 पण तसंच, डी म्हणजे 500, त्याच्यातून 100 वजा केलं म्हणजे किती झालं? 400. CD म्हणजे किती? 400. 900 कसं लिहिणार मग? 900, एम म्हणजे 1000 आणि त्याच्यातून सी वजा केलं म्हणजे 100 वजा केलं की राहिलं तुमचं 900. तसंच आता 1 लाख कसं लिहायचं तुम्ही मला सांगा. हा प्रश्न पोलीस भरतीला विचारलेला आहे आणि मी तुम्हाला सांगितलंय एखाद्या संख्येवरती बार म्हणजे 3 शून्य, मग 3 शून्याला जर का अंडरलाईन केली बार मारायचं असेल तर राहिले किती? 100. मग 100 कसं लिहायचं? सी लिहिताय तुम्ही आणि त्याच्यावरती बार मारला की काय झालं? 100 वरती 3 शून्य म्हणजे झालं 1 लाख. समजलं का? LCDM आणि बार एवढंच लक्षात ठेवायचं. आणि 1 ते 10 पर्यंत तुम्हाला माहिती आहे. रोमन अंकामध्ये एकूण संख्या चिन्ह किती आहेत हे तुम्हाला माहिती आहे. रोमन अंकामध्ये एकूण संख्या चिन्ह 7च आहेत. किती आहेत? 7. पूर्वी एन चा उल्लेख केला जात होता शून्यासाठी, मात्र आता तो लुप्त झालेला आहे. आता जर का विचारलं रोमन अंकामध्ये संख्या चिन्ह किती तर सांगायचं 7. ह्याच्यावरचे प्रश्न पण पाहणार आहोत आपण. बघा हा प्रश्न विचारलाय दौंड SRPF 2024 ला, आता रिसेंटला, ह्याच्यासाठी तुम्हाला LCDM माहित पाहिजे. काय प्रश्न विचारलाय? हे अंक दिल्यात रोमन संख्या उतरत्या क्रमाने लिहा. उतरत्या क्रमाने म्हणजे काय? पहिल्यांदा सर्वात मोठी. मग LCDM आपण पाहिलो म्हणजे काय? ह्याच्या उलट बघा, एम म्हणजे मोठा 1000, त्याच्यानंतर डी म्हणजे 500, सी म्हणजे 100, एल म्हणजे 50. हे उत्तर तुमचं यायला पाहिजे. पुढचा प्रश्न बघा, 500 या संख्येला रोमन चिन्हात कसे लिहिले जाते? तुम्ही सांगायचं आहे आणि नुसता धुरळा उठवायचा आहे. सांगा धुरळा. 500 म्हणजे काय? डी. डी म्हणजे 500. कोणताही प्रश्न विचारून देत. पुढचा बघा, रोमन संख्या चिन्हानुसार हे गणित सोडवायचं आहे. स्कॉलरशिप 2018 ला विचारलंय पाचवीच्या, आणि तेच विचारलंय आता 2024 ला नागपूर शहरला. म्हणजे बेसिकचं सुद्धा येतंय, सगळ्यालाच उपयोग आहे रोमन संख्या चिन्ह. काय आहे सांगा? हे दिलंय 10, 10 5, 15 2 17. पुढे लिहिल्यानंतर अधिक होते, मागं लिहिलं वजा होते. म्हणजे हे किती झाले? इथल्या इथं सोडवायचं, खाली सोडवत बसायचं नाही. इथल्या इथे लिहायचं. किती झाले? 17.
अधिक हे किती? 9. 17 9 किती? 26. 26 मधून हे किती गेलं? 4 गेले, राहिले 22. 22 आणि हे अधिक किती? 100, म्हणजे किती झालं? 122. किती झालं? 122. ऑप्शन क्रमांक 2. नेक्स्ट पुढचं पहा, 99 हा रोमन अंक संख्या चिन्हात कसा लिहिला जातो? जरा एक सेकंद असं ते व्हिडिओ पॉज करायचा आहे आणि तुम्ही लिहायचं आणि ऑप्शन तुम्हाला दिलेले आहेत. सांगा 99 चुकलात का नाही? काय सांगितलेलं तुम्ही? I C. आता उत्तर बरोबर आल्यानंतर म्हणायचं I C. बघा सी म्हणजे किती? 100, आणि सी तून एक गेला की झालं 99. हे तुम्ही लिहिलं असणार आहे. मात्र मित्रांनो जेव्हा 2 अंकी संख्या दिल्या जातात, 3 अंकी संख्या दिल्या जातात, तेव्हा काय करायचं? त्याची फोड करायची. म्हणजे 99 लिहिलं तुम्ही, 99 ची फोड किती? 9 ची स्थानिक किंमत 90 अधिक हे पुढचं किती? 9, हे लिहायचं. मग 90 कसं लिहिणार तुम्ही? 90 लिहिणार तुम्ही किती? सी म्हणजे 100, त्यातनं 10 गेले म्हणजे एक सी झालं 90. एक सी म्हणजे काय झालं? 90. आणि काय झालं? I x म्हणजे झालं 9, म्हणजे उत्तर काय झालं तुमचं? एक्स सी I x, म्हणजे ऑप्शन क्रमांक किती? 4. हे झालं पाहिजे. रोमन अंकावरती एकही प्रश्न चुकला नसला पाहिजे. तुमच्यासाठी आता पुढचं गणित बघा, हे सोडवायचं आहे. 449 हे रोमन संख्या चिन्हात कसं लिहायचं तुम्ही सांगा. चला फोड करूया आपण. 400 अधिक पुढच्या 4ची 40 अधिक 9. कोणतीही जगातली संख्या येऊन दे, तुम्ही फोड केली तर उत्तर 100% बरोबर येणार. 400 कसं लिहायचं? CD म्हणजे 500तून 100 वजा केलं 400. 40 कसं लिहायचं? 40 तुम्ही एल लिहिलं, एल म्हणजे 50, त्याच्यातून 10 गेला पाठीमागं 40 झालं. आणि 9 कसं लिहायचं? I x, हे झालं 9. म्हणजे उत्तर काय आलं तुमचं? CD X L I X. मित्रांनो उद्या दुसरं प्रकरण, 5च मिनिटात प्रकरण संपले, 5च मिनिटात, प्रत्येक 10-15 मिनिटात 10-15 मिनिटात सगळी प्रकरण संपणार आणि नुसता धुरळा उठणार, मार्किंग नुसतं घेत राहायचं. धन्यवाद मित्रांनो. आपणास हे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. उद्या भेटू ह्याच ठिकाणी.